नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज मी तुम्हाला खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे. कसं असतं माहिती आहे का, आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपण फक्त आणि फक्त एका गोष्टीमुळे दुःखी होत असतो, पण ती गोष्ट आपल्याला कळणं हे खूप महत्त्वाचं असतं. ती गोष्ट आपल्यासोबत 24 तास असते, पण आपल्याला तिच्याकडे लक्ष नसतं. आणि जरी ती गोष्ट आपल्याला दिसत जरी असते ना, तरी पण त्या गोष्टीला आपण काहीच नाही करू शकत, आपण त्या गोष्टीला अडवूच नाही शकत. ती गोष्ट आहे अपेक्षा. आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये जेव्हा पण आपण दुःखी होतो ना, कारण कुठलंही असू द्या, प्रत्येक दुःखामागं जर कारण काय असेल ना, तर ती म्हणजे अपेक्षा. आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक व्यक्तीकडून आपण अपेक्षा ठेवत असतो आणि त्या अपेक्षेमुळं आपण दुःखी राहत असतो. पण ज्यावेळेस आपण दुःखी होतो ना, त्यावेळेस आपण स्वतःकडे बघत नाही की यार मी ह्याच्याकडून अशा अशा अपेक्षा ठेवायला लागलोय म्हणून मी आयुष्यामध्ये दुःखी व्हायला लागलोय. आपण उलट करतो, आपण समोरच्या व्यक्तीला दोष द्यायला लागतो, तो असा आहे तो तसा आहे वगैरे वगैरे, पण आपण स्वतःकडे नाही बघत. जर आपण त्याच्याकडून अपेक्षाच नाही ठेवली ना, तर या जगामधला कुठलाच व्यक्ती आपल्याला दुःखी नाही करू शकणार. कुठलाच व्यक्ती. आपल्या आयुष्यातलं प्रत्येक नातं हे त्या अपेक्षेवर डिपेंड असतं. जर समोरचा व्यक्ती जर आपली अपेक्षा फुलफिल करत असेल ना, तर मग आपलं बॉन्डिंग खूप छान राहतं. पण समोरचा व्यक्ती जर आपल्या अपेक्षा फुलफिल करत नसेल ना, तर आपण हातान दुःखी राहतो. इनफॅक्ट आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक दुःखामागचं कारण जर कुठलं असेल तर ती म्हणजे अपेक्षा. आणि अपेक्षेच्या बाबतीत आणखी एक गोष्ट सांगू का, सपोज एखाद्या गोष्टीमध्ये आपण योग्य आहोत आणि जर आपण योग्य असून देखील आपल्याला जर कोणी योग्य म्हणत नसेल ना, तर मग आपल्याला सगळ्यात जास्त वाईट वाटायला लागतं, सगळ्यात जास्त दुःख होतं. आणि सध्याच्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त लोक ह्या प्रॉब्लेमला फेस करतात. त्यांची योग्यता असते पण त्यांना कोणी ॲप्रिशिएट नाही करत. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस माणूस एखादी गोष्ट करतो ना, त्यावेळेस त्यांना अपेक्षा ठेवणं हे साहजिक असतं आणि ते नॅचरल असतं. आपण एखाद्याकडून अपेक्षा ही जाणून बुजून करत नसतो. सपोज आपण एखादं चांगलं काम केलं असेल तर त्या कामाची पावती म्हणून आपल्याला कोणीतरी म्हटलं पाहिजे की वा शब्बास, छान केलास. हे उत्तर आपल्याला अभिप्रेत असतं, कारण त्या ठिकाणी आपण कष्ट केलेलं असतं, आपलं वेळ दिलेला असतं, आपलं आयुष्य दिलेलं असतं, आपण आपली संपूर्ण ऊर्जा त्या कामासाठी ओतलेली असते. मग ते कुठलंही क्षेत्र असू द्या. आणि अपेक्षा ठेवणं न ठेवणं हे आपल्या हातात नसतं, ते ऑटोमॅटिक होत असतात गोष्टी. आपण अपेक्षा ठेवलो हे आपल्याला कधी कळायला लागतं, ज्यावेळेस आपण आयुष्यामध्ये दुःखी होतो. पण दुःखी झाल्यावर सुद्धा आपण समोरच्याला ब्लेम करत असतो, त्यामुळे आपण त्याच्याकडून अपेक्षा ठेवलोय हे आपल्या कधी लोकातच येत नाही. पण जर आयुष्यामध्ये जर खरं सुखी राहायचं असेल, जर ॲक्च्युअलमध्ये आनंदी राहायचं असेल ना, तर आपल्याला समोरच्याकडून अपेक्षा ठेवणं बंद केलं पाहिजे. ज्या दिवशी आपण दुःखी होत ना, त्या दिवशी समजून जायचं की आपण समोरच्याकडून अपेक्षा ठेवतोय आणि तो व्यक्ती आपली अपेक्षा फुलफिल करत नाहीये. आणि त्यामध्येच आणखी एक भाग सांगू तुम्हाला, जर सपोज समोरच्या व्यक्तीला कळालं की हा व्यक्ती माझ्यावर डिपेंड आहे, हा व्यक्ती माझ्याकडून एक्सपेक्ट करतोय, तर तो जाणीवपूर्वक आपल्याला हर्ट करत असतो. त्यामुळे आयुष्यामध्ये कधीही कोणावर डिपेंड राहू नका. जेवढा आपण अपेक्षा विरहित राहूत ना, तेवढा आपल्या आयुष्यामध्ये आनंद वाढत जातो.
भरपूर प्रमाणामध्ये. पण जर आपण समोरच्याकडून एक्सपेक्टेशन वाढवत गेलो, समोरच्या व्यक्तीने मला चांगलं म्हणावं, मला ॲप्रिशिएट करावं, असं जर आपल्याला सतत वाटायला लागलं ना, तर मग आपल्याला दुःखी होण्यापासून या जगातला कुठलाही व्यक्ती नाही वाचू शकत. कारण आपल्या आयुष्याची दोरी ही आपण समोरच्याच्या हातात दिलेली असते. त्यामुळे आयुष्यामध्ये जेव्हा आपण दुःखी व्हाल ना, त्यावेळेस फक्त स्वतःकडे बघा की एक्झॅक्टली प्रॉब्लेम काय आहे. जर आपण समोरच्याकडून एक्सपेक्ट करत असू ना, तर ते अपेक्षा आपल्याला सोडण्यास मदत होते. पण ते कळणं आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. मोस्टली 99.99% लोकांना हे कळत नसतं. आपण दैनंदिन जीवनामध्ये हे वाक्य सतत ऐकत असतो की अपेक्षेमुळे दुःख होतं, कोणाकडून अपेक्षा ठेवू नका वगैरे वगैरे. पण ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये आयुष्य जगायला लागतो ना, त्यावेळेस आपल्या ह्या वाक्यांकडे लक्ष नसतं. आपल्याला माहिती असतं तरी आपण दुःखी होत असतो, आणि दुःखी होत असतो याचा अर्थ आपल्याला एक्झॅक्टली माहिती नसतं. कारण कसं असतं माहिती आहे का, आपल्याला ती गोष्ट माहीत तर असते, पण ती गोष्ट जाणून घेण्यासाठी, आपल्या आयुष्यामध्ये उतरवण्यासाठी आपण कधी प्रयत्न केलेले नसतात. खूप छोटा शब्द आहे अपेक्षा, पण त्या अपेक्षा शब्दावर आपल्या संपूर्ण आयुष्याचा आनंद डिपेंड असतो. त्यामुळे तो साधा शब्द नाहीये. आपण आयुष्यभर जर त्या शब्दाचा अभ्यास करत राहिलो ना, तरी आपल्याला तो कमी पडणार आहे. कारण 24 तास आपण कुठल्या ना कुठल्या गोष्टीची अपेक्षा सतत करत असतो. पण या जगामध्ये असेही भरपूर लोक होऊन गेलेत ज्यांनी ह्या अपेक्षेला पूर्णपणे भरून टाकलं आयुष्यामधून. पण हे कधी होतं, ज्यावेळेस आपण ॲक्च्युअलमध्ये आध्यात्मिक होतो, ज्यावेळेस आपल्याला आयुष्य कळायला लागतो, ज्यावेळेस आपल्याला स्वतःचा बोध होतो, त्यावेळेस मग आपली अपेक्षा हळूहळू कमी व्हायला लागतात. संपूर्ण सगळ्या गोष्टींचं आपल्याला ज्ञान झालेलं असतं. त्यामुळे परत आपण लोकांकडून अपेक्षा ठेवणं हे खूप कमी करायला लागतं. जेवढं पण या जगामध्ये संत होऊन गेले, खूप मोठमोठे महात्मे होऊन गेले ना, त्यांच्याकडून आपल्याला ही एक गोष्ट मात्र नक्की शिकायला मिळणार की त्यांनी आयुष्यामध्ये कोणाकडून जास्त अपेक्षा ठेवल्या नव्हत्या, आणि त्यांनी अपेक्षा न ठेवल्यामुळे ते स्वतः आनंदी झाले आणि संपूर्ण जगाला आनंदी देऊन गेले. पण तो मार्ग आपण आपल्या आयुष्यामध्ये अवतरला पाहिजे, त्या मार्गावरून आपण चाललं पाहिजे, तेव्हाच मग ॲक्च्युअलमध्ये आपण आयुष्यामधून दुःखातून मुक्त होऊ शकतो. पण त्यासाठी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळणं हे खूप महत्त्वाचं आहे, खूप महत्त्वाचं आहे. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला वाटलं की आपण एखाद्याला शेअर करावा तर तुम्ही शेअर देखील करू शकता. जर अजून देखील तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन येतोय. जर तुमचे काय प्रश्न असतील तर तुम्ही मला नक्की विचारा. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही मनपूर्वक ऐकल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. All the best.